आणि दैत्यासाठी ना खंडेरायानी धरला या उतारे राया. आणि दैत्यासाठी ना खंडेरायानी धरला या उतारे राया. बघा, मुलं मी पादाकला बोला शंकर, दैत्यासाठी खंडेराय.
जय मल्हार. वरुणीच्या सापली बाबाच्या नावानं. जय मल्हार. मित्रांनो, आज आम्ही चाललोय जेजुरीला. जेजुरीला बघा कोण आलेले आज. जेजुरीला जाण्यासाठी आम्ही आमच्या तात्याची गाडी आणलेली. आज जालू आहे, सुबह आहे आमची फॅमिली. लग्न झाल्यानंतर आज पहिल्यांदा आपली बायकोला जेजुरीला घेऊन चाललोय व तात्याची गाडी चालाय मी बसलो. आज तात्याची गाडी आपल्या ताब्यात आहे. बघू शकता आज कोण कोण आलेले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व जेजुरी गडावरील मजा पण बघा. त्यातले काही जण आता सुपारी पण घेऊन आलेले आहे. पण आता काय सांगू, काय अडचणी असतात बाकीचे. बाकीचे मला सगळे मला येळकोट येळकोट बोल सदानंदाचा. आम्ही आता करामाई नदीवर पोहोचलेलो आहे. देवाला आंघोळ घालून घेऊया, त्यानंतर दर्शनासाठी जाऊया. आता आम्ही सगळे आलो होतो फॅमिली सगळं दर्शनासाठी. देवदर्शन आहे. करानदी भरपूर फुलाची भरलेली. पाठीमागे एवढे आलो होतो, भरपूर आत गेलो होतो. त्यानंतर आज करानदी फुल झालेली आहे आज पावसामुळे. आज आहे 4 ऑगस्ट 2025. आम्ही आज आलेलो आहे करानदीला देवांना आंघोळ घालण्यासाठी. चला आज जाऊया. आज आंघोळ नाही करणार, देवांना आंघोळ घालायची. सकाळी सकाळी आम्ही आलोय लवकर, 11 वाजलेले. आज करानदीवर खंडोबाला आंघोळ घातलेली करानदीमध्ये एवढ्यानी पण मिळून. तर मित्रांनो, आता बघा जे देव धुवायचं काम चालू आहे. जालू बागायतदार, बागायतदार बाई. मित्रांनो, बघू शकता आपले नवीन नवर नवरी, म्हणजे आमच्या गाडीतील म्हातारी नवर नवरी. आता ही खंडोबाला आंघोळ घालताना करा नदीवर, जेजुरीवर. नाही, आता नवीन देव केले होते, यांना म्हणलं आता आंघोळच करून घ्या. बघू शकता आता पहा, ते आमच्या सांगत ज्योत आणा याच्यात मारा उडी. अरे अरे शंभो. बघू शकता यांची आंघोळ चालू आहे, इकडून सांगायचं, फोटो काढायचं काम चालू आहे यांचे एवढ्यांचं पण.
आदिबंधू तुझ मोरया, गजानना हो गणराया, आदिबंधू तुझ मोरया.
तू का म्हणे शोधून पायी विठ्ठल खंडोबा दुजनाई. ओ तू का म्हणे शोधून पायी विठ्ठल खंडोबा दुजनाई. गजानना हो गणराया आदिबंधू तुझ मोरया. हर हर महादेव चिंतमन मोरया. अंबाबाईचा उदे उदे भैरवाचे चांगभल. गरुडा गरुडा आसमान के तारा आकडदुमना करा देवाली जेजुरा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा. ला घोडा पाव मे तोडा कमरी कुटा बिंबिरा हस्त पितुरा गबर चालले सतदेव लाल देव मल्हारी शिकार खेळी दुपारे वेळी म्हाळसा सुंदरी आरती करिया. देव बळे नाना परी खोबरे तुटका भंडरट भडका सदानंदाचा म्हणा येळकोट येळकोट वाटी घेता.
मित्रांनो, आम्ही आता करानदी आता भूक लागली, दुपारचे 11:30 वाजले. देवांची पूजा बिजा आंघोळ घालून आम्ही आता बघा जेवण करण्यासाठी बसलेलो आहे. ते जे उपासवाले ते वर, हे दोन खाली आहे, ते त्यांना आधी नवीन देव घेतले होते ना, ते दोन उपासवाल्या वर बसले. खाद्य भरपूर आणलेले आहे, खाद्याची काळजी नाही करायची. बघू शकता आता इकडे सोबा आहे, सोबा भरपूर जे बघ दाबून. कुठे आज तू? गाव कोणचं आहे आज? सोबा गाव सांगा ना तू. पहा, असं सुंदर असं जेवण चालू आहे करानदी हो. बघा आप्पा पण जेवण करतो. आप्पा जेवण झाले व्यवस्थित?
चालू आहे अजून, झालं नाही अजून.
बागायतदार कशी वाटली जेजुरी? अहो खंडोबा जायचे ना?
जायचं.
खंडोबा झाला, भैरवनाथ झालाय, पण यांच्यापेक्षा मानानं देव मोठा आहे. कोणता देव मोठा?
जशी येईल ना दुसरी आता माळसा आहे भानू घ्यायची. हा बागायतदार भानू घ्यायची माळसा जरा आधी पण परमार्थ करत असल्यास असे गण लावणे डोंग करणे आपल्याला नाही जमत. मनात भाव असेल तो देव असं यांच्यासारखं मोकार बस मग तोळायचं आणि मग जेजुरीला यायचं आणि मग म्हणायचं आम्ही लय पंडित आहे. असं नाही चालत. काय थकली काय रे? काय आलं? थकली बाई, थकली का? जाऊ दम लागला बागादारला. गडाच्या अंतिम टप्प्यात आलो, बागादार चढा ना काय. ओ पाटोळे, दम लागला? घामाघूम झाले का तुम्ही?
नाही, आता शेवटी वय झाले ना, वयामानानं गड चढली नाही तर अजून आभार.
वयमान आहे. पाच पायऱ्या उचलून घेतल्या का?
हा, पाच सहा उचलले.
झालो कसं काय लाईन हे? कुठे बागादार लोक आहे का? बागादार लोक आहे.
बघा, 1,80,000 फिरती व गंभीर देवाधिकामध्ये दावण मालिक बाबा सरदार आहे बाबा. सगळ्या देवाधिकामध्ये दावण मालिक बाबा सरदार आहे, कारण दावण मालिक म्हणजे बाबा काय साधा नाही. या दावण मालिकाला काय केलंय? दिली जुळी ना पावडी. आवा देवण जोडी पावडी गदा.
मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे. आता दर्शन होऊन बघू शकता आम्ही सगळे आलोय. झालं का दर्शन? झालं का? खंडोबा भेटला का?
हा, दर्शन झालं.
आता जागरण झालाय, मोकळी झाली.
हा.
जागरण कधी तो आलं? जागरण जागरण कधी तो आलं?
जागरण.
वाघ्यांना जेवण काय गुलाबजामुन करावं लागेल तर खंडोबा पाहुणे.
टाकायला
हा,
आग्रहाचं आमंत्रण.
आग्राचे आमंत्रण. जागरण गोंधळ नक्की या. चालू कोणतं आहे जागरण?
जागरण काकाच आहे, पाटोळे काका.
चला मग जागरण.
आमचं झालं ना आता.
आमचं अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. आता आम्ही आता घरी निघलेलो आहे. हा व्हिडिओ मित्रांनो हा इथे जेजुरी गडावर संपवतो. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमचा पहिल्यांदा 12-13 वर्षानंतर, 12-13 वर्षानंतर लग्न झाले व आपलं दर्शन झाले जेजुरी गडावर.
बघा कुठं
12-13 वर्षानंतर आलो होतो जेजुरी गडावर. बघू शकतो मित्रांनो, आज दर्शन झाले. आता आपण जागरणगोंधळ तुम्ही नक्की यायचा. जागरणगोंधळ कधी ते पण तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. जेजुरीच्या दर्शन झाले आता बघू शकतो. पाहत आहे कसे सगळे चालले आता खाली. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. ए झाली का चांगलं झालं का देवा दर्शन झालं का? यात्रा संपन्न झाली का आपली? झाली का? कसं वाटलं मंदिर? छान आहे का? आता देवा काहींची इच्छा अशी आहे, आता माळसा प्रत्येका काही पण भानूची पण इच्छा वाटते. काही काही नाही, काही नाही माळसा संघाने अनिल मा नंबर पहिला म्हणते, पण काय सांगा खालून सुद्धा वर लागू शकतो नंबर.
पुढच्या वर्षी जर मच्छी भाऊला बांधून दिली तर आम्ही परत येऊ.
परत दर्शन लिहू.